नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आज आपण संघवंदना म्हणजे काय, त्यामागील अर्थ काय आहे आणि बुद्धाने संघाला इतकं महत्त्व का दिलं यावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
Gautama, he was attempting to cross a small river which was known as Niranjana.
बौद्ध त्रिरत्नांपैकी एक रत्न म्हणजे संघ.
Suddenly he realized the pointlessness of everything that he's been doing.
Buddha, धम्म आणि संघ ही त्रिरत्न म्हणजेच आपल्या जीवनाचे आधारस्तंभ आहेत.
All this physical torture that he's been doing with himself. Suddenly he realized
संघ म्हणजे काय?
everything that he's looking for is right here.
तर संघ म्हणजे बौद्ध भिक्खूंचा समूह, जे बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे धम्म आचरण करतात, पाळतात आणि जगाला मार्ग दाखवतात.
He's been desperately trying to go towards truth. Suddenly he realized there is no going towards truth. If you just open up, it's right here.
सुपटिपन्नो भगवतो सावक संघो म्हणजे भगवंताचा संघ हा उत्तम मार्गाने चालणारा आहे. संघ हा केवळ भिक्खूंचा समूह नाही, तर तो एक जिवंत आदर्श आहे, जे जीवनात करुणा, मैत्री, प्रज्ञा, शील आणि ध्यान याचा अवलंब करतात, ते सुद्धा संघाचा भाग बनतात. जो कोणी जीवनामध्ये करुणा, मैत्री, प्रज्ञा, शील आणि ध्यान याचा अवलंब करतो तो सुद्धा संघाचा भाग बनतो. बुद्धांनी सांगितलं, माझ्या धम्माचा प्रचार माझ्यानंतर माझे अनुयायी करतील. संघच तो दिवा असेल जो अंधकारात प्रकाश देईल. संघाशिवाय धम्म जिवंत राहत नाही. संघ धम्माचे रक्षण करतो, त्याचा प्रचार करतो आणि नवीन पिढ्यांपर्यंत बुद्धाचा संदेश पोहोचवतो. संघ म्हणजे आदर्श जीवन जगणाऱ्या व्यक्ती.
ते लोकांना फक्त उपदेश देत नाही, तर स्वतःच्या जीवनाचे उदाहरण देतात. संघवंदना म्हणजे काय? संघवंदना म्हणजे काय? तर संघवंदना म्हणजे संघाला नमस्कार करणे, श्रद्धा व्यक्त करणे. ती वंदना फक्त शब्दांची नसते, तर ती एक भावना असते, आदर, कृतज्ञता आणि प्रेरणेची. आपण म्हणतो, सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, आहुणेयो पाहुणेयो दक्षिणेयो अंजली करणीयो. याचा अर्थ भगवंतांचा संघ हा उत्तम प्रकारे आचरण करणारा आहे. तो दानाचा अधिकारी आहे, स्वागतास पात्र आहे, नमस्कार करण्यास योग्य आहे.
Gautama, he was attempting to cross a small river which was known as Niranjana.
he Vandana आपण नित्यकाळ करतो, कारण त्या वंदनेनेच आपली वृत्ती शुद्ध होते.
Suddenly he realized the pointlessness of everything that he's been doing.
आपण संघाकडून शिकतो त्याग, शील, समाधी, Pragya आणि संयम.
All this physical torture that he's been doing with himself. Suddenly he realized
इतिहासात पाहिलं तर बौद्ध संघामुळेच समाजात मोठे परिवर्तन घडून आलेले आहेत.
everything that he's looking for is right here. He's been desperately trying to go towards truth.
संघाने शिक्षण दिलं, अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला, स्त्रियांना समान अधिकार दिला.
Suddenly he realized there is no going towards truth. If you just open up, it's right here.
संघाने ज्ञानाचा, शांतीचा आणि अहिंसेचा मार्ग लोकांपर्यंत पोहोचवला. सम्राट अशोक असो, वसुबंध, नागसेन, नागार्जुन हे सर्व संघाचे तेजस्वी तारे होते. त्यांनी संपूर्ण एशियात धम्माचा झेंडा फडकवला. संघवंदना आपल्याला नम्र बनवते. ती आपल्याला स्मरण करून देते की आपणही या संघाचे भाग आहोत. आपणही एकमेकांना मदत करून, धम्माचा प्रसार करून, सत्याचे आचरण करून संघाची सेवा करू शकतो. संघवंदना म्हणजे केवळ मंत्र नव्हे, ती एक भावना आहे. बुद्धाच्या त्रिरत्नांपैकी एक महान रत्न म्हणजे संघ. चला आपण ही संघवंदना मनापासून करू आणि धम्म मार्गावर पुढे चालत राहू. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. साधू साधू साधू.
विषय आवडल्यास ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय, जय भीम.